नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर परत मी आलेलो आहे एक नवीन व्हिडिओ घेऊन आणि आता तो व्हिडिओ कसला आहे तो तर तुम्हाला कळेलच. सोडा, मी तुम्हाला सांगूच शकतो. तुम्हाला माहीत असेल गेल्या वर्षी आमच्याकडे होता राईकर इकडे कार्यक्रम. सो तोच आता दरवर्षीसारखा ह्या वर्षी सुद्धा आहे. तर बघा बऱ्यापैकी लोक जमलेली आहेत इथे आणि आत्ता सकाळी सकाळी आलेलो होता मी आणि आता ह्यावेळी इथेच सगळं जेवण आणि करणार आहेत आणि मस्त सगळे पत्रे आणि घातले आहेत बघा. मग आता गरम व्हायचा पण काय प्रश्नच नाही. हे बघा इथे आता सगळी गडबड सुरू आहे तिथे जेवण करायची. पूर्ण असं शेड केलंय आणि परमनंट केलंय हा, आत्तासाठी नाही. हे बघा, हे बघा जोरदार इथे जेवणाची तयारी सुरू आहे आणि असं सगळं वातावरण आहे. ऊन आहे बऱ्यापैकी. आता आजकाल असं वाटतं की पाऊस पडायला पाहिजे, होय की नाही रे जयराज?
होय.
सगळीकडे गरमी आहे, तर जर असं थंड थंड व्हायला पाहिजे ना, म्हणून पाऊस पडा असं वाटतं. पण पावसाचं काय नाव नाही. आता असा सगळा आमचा एरिया आहे. हे तर तुम्ही बघितलं असाल मागच्या वेळच्या व्हिडिओमध्ये. फक्त एक डिफरन्स आहे, मागच्या वेळी जेवण आमच्या घरी तिकडे बनवत होते आणि आता इथे बनवत आहेत. एवढाच फक्त एक मोठा डिफरन्स आहे. आणि एक मोठा डिफरन्स म्हणजे हे शेड पण केलंय. आधी असं नव्हतं, आधी अशा ताडपत्री घातलेल्या. ते बघ, आता सकाळपासूनच ह्यांची तयारी सुरू झाली आहे जेवणाची. आठ वाजल्यापासून सुरू आहे.
साडे दहाला भटजी येणार.
आ
साडे दहाला भटजी येणार.
हा, ह्याला सगळं माहिती आहे. सांगतोय साडे दहा वाजता भटजी येणार. अजून तरी तेवढीशी लोक नाहीत, आता येतील हळूहळू. आम्ही बघा कसे आंघोळ करून बसलोय, होय की नाही रे? मस्त. आता आम्हाला काही काळजी नाही ना, हा म्हणून मी आता सगळं आवरूनच आलोय. परत परत खाली जायचं कामा नाही ना म्हणून. तर आता बघू भटजी कधी येत आहे.
गाईज, आता थोडासा वारा सुटलाय, वारा आता येतोय मस्त, थोडासा थंड वाटतंय. आणि इथे अजूनही जेवणाची तयारी एकदम जोरदार चालू आहे. आणि आता भटजी पण आले आहेत, तर आता पूजेला पण सुरुवात होईल. आता ऊन पण गेलंय मस्त, हे बघा ऊन नाही आहे कुठेच, बरं झालं, थंड थंड सगळं. गाईज बघा भटजी आणि आले आहेत आणि आता ते पूजेला सुरुवात करणार आहेत. हे बघा इथे आता खाली पाट बेट ठेवले, इथे सगळी जेवणाची तयारी सुरू आहे. ते बघा चुलीवरचं जेवण मस्त. गाईज हे बघा आता अशी सगळी तयारी सुरू आहे आणि आता सगळं ऑलमोस्ट होत आलंय. आणि हे बघा आता कोण आलंय, आपली गेल्या वेळची गाईड.
गेल्या वर्षीची. होय होय, याच दिवशी आपण केलेला.
गेल्या वर्षी पण असाच व्लॉग केला आणि परत एकदा सेम काहीतरी.
आता हे फक्त नवीन नवीन आहे, हे केलंय सगळं
हा हे बघा हे सगळं नवीन केलंय
मस्त पत्रे वगैरे घालून छान केलंय, त्याच्यामुळे सोय पण छान वाटते.
म्हणून त्यामुळे अशी सावली आहे.
आता पूजेला सुरुवात करतायत, ते ठेवतायत सगळं सामान.
होय ते बघा भटजी तयारी करतायत बघा. आणि तिकडे सगळी जेवणाची तयारी, ते तर सांगितलंच मी तुम्हाला.
ह्या वर्षी आपल्या घरी जेवण नाही करणार आहेत, नाहीतर दरवर्षी आमच्या तिथे घरात सगळ्या बायका मिळून जेवण करायच्या. मग आता ते सगळं इथे आणलंय आणि ह्या पुढे आता कायम इकडे करणार आहेत असं काहीतरी ठरलंय, त्याच्यामुळे बघू how it goes.
आणि हे बघा
कोण आलाय?
हा श्रेयस.
श्रेयस, कुडासातला हिरो. हा
<laughs>
सरबत दाखवलं का? मस्त थंडगार,
हो तिथे कोकम सरबत आहे बघा.
म्हणूनच इकडे गर्दी आहे.
कोकम सरबत देतात.
ओ ते पण
काय पद्धती?
हे बघा बाबा, इथे बाबा बसलेत आणि इथे आई बसली. हे बघा कोकम सरबत आता पितायत बघा.
हा, व्हेरी गुड.
ते बघा भटजी जेवण करतायत.
आणि आता परत सगळीकडे थंड वारा सुटलाय. थंड वारा आला की बरं वाटतं, मस्त थंड थंड. नाहीतर वारा नसेल तर तर खूपच जास्त गरम होतं. हे बघा, आता इथे पूजेची तयारी करता येते. पूजा आता करतील सुरू थोड्याच वेळात. आणि जेवण पण बऱ्यापैकी झालंय, फोर्टी पर्सेंट तरी झालंय, अजून साठ पर्सेंट आहे. तर बघू आता किती वेळ वाजेपर्यंत होतंय ते. गाईज हे बघा, आत्ता पूजा सुरू झाली आहे.
श्रीकृष्णाय नमः. वरदमूर्ते श्रीमन्महागणाधिपते नमः. आरंभकाले निर्विघ्नमस्तु. कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमुक्ति कङ्कणकरे वेणुकरे कङ्कणम्. आरंभकाले निर्विघ्नमस्तु. कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमः. राम इकडे नारळ आणि विडा ठेवले, भगवान हलवतो.
माझं केवढं झूम करतो
नमो देवे महादेवे शिवाय चंदन महाराम
एवढा झूम
कुलस्वामिनी कुलदेवता सान्निधि रावण पंचायतन देवताभ्यो नमः. मानसन्मानार्थं नारिकेळमुखी फलताम्बूलं समर्पयामि. वास्तुपुरुषाय नमः, क्षेत्रपालाय नमः, जयगेदार ब्राह्मण देवताभ्यो नमः. नारिकेळमुखी फलताम्बूलं समर्पयामि. सर्वे ज्ञाता ज्ञाता देवताभ्यो नमः. नारिकेळमुखी फलताम्बूलं समर्पयामि. तेन श्रीकुलस्वामिनी कुलदेवता प्रियतां प्रियदो वरदो भवतु. नमो शिवाभ्यां शिवे शोभने मुहूर्ताय ब्रह्मणादि देवता श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे भारतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे जलरञ्जके बुद्धावतारे रामक्षेत्रे शकाब्दे अस्मिन् वर्तमाने व्यवहारिके चान्द्रमानेन प्रभवादि षष्ठब्द संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम संवत्सरस्याम् उत्तरायणे वसंत ऋतौ वैशाखमासे शुक्लपक्षे अद्य दशम्यां तिथौ वासरः वासरस्तौ शनिवासरः शुभ पुण्यतिथौ. करिष्यमाण उद्योग व्यवसाय श्रेयस प्राप्ती अर्थेन इह कलाधिपती ब्राह्मण देवता प्रीत्यर्थे प्रति वार्षिक प्रमाणे एकादशमी पूजन सहित ब्राह्मण भोजनम अहं कर्म करिष्ये. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानीं सहितं नमामि. महागणपते नमः. कर्पूरारिक्यदीपं समर्पयामि. कार्यमेव प्रसन्नवरदायि काव्य सर्वाणि सर्वनायक विघ्नहर्ता महागणपते नमः. वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. प्रदक्षिणाभावे नमस्कारान् समर्पयामि. अनया पूजाराधनेन महागणपते प्रियतां प्रियतो वरदो भवतु. कलशं प्रार्थयेत. कलश
सो गाईज, आता आरती सुरू झाली आहे. बघा, सगळे आता जमली आहेत. आपण जाऊया लवकर.
जय देव जय देव
लावण्य सुंदर मस्तकी बाळा, चैतन्याचे निर्मळ वाहे तुझे. जय देव जय देव
जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा, जय देव जय देव.
आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा, जय देव जय देव. दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी, जय देव जय देव जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव.
इकडून गोल पेडाचे त्या बाजूला.
त्रैलोकी दत्त आधारा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नाये अनुमाना, सुरवर मुनी लोकी समाये ज्ञाना. जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरणे भवचिंता. जय देव जय देव. एक दत्त आपाग्याची कैसी वराई कैसा येत, जन्म मरणाचा करता ते अंत. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. उभा टाकला श्रद्धावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला. जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त वैसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मेथुपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. वामांगी रखुमाई शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा देवा. चरणी वाहे भीमा उपरी जगा. जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जगा. जय देव जय देव. तुळसी माळा करते वनिकाची, हाते पीतांबर कस्तुरी ललाटी. जय मधुर महाराज भेटी जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जगा. जय देव जय देव. वेणुनाद काळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राही रखुमाबाई नानी सकळा, ओवाळी तो राजा जगदाता सखा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जगा. जय देव जय देव. वाळू आरण्या कुरवंजायची चंद्रभागे आलिंगन अनंत पूजन भावे वाळी नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा देवा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं.
श्री गुरुवे नमः. इदं फलं मया देव स्थापितं पुरतत्सवातेन मे सुफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं तोयं त्रैलोक्यं सुचराचरा तस्मात् फलप्रदानेन सफलाच्च मनोरथः. आवाहिता जयदेवा महागणपती देवता कुलस्वामिनी कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता आदित्यादि अनुग्रह देवता इह कुलाधिपती रायकारी ब्राह्मण प्रमुख पंचायतना देवता सवटा प्रमुख पंचायतना देवता सर्वे ज्ञाता अज्ञात देवता यथाशक्ती यथाज्ञानेने सहकुटुंब सहपरिवार सहित कुडाशा ग्रामस्थित समस्त मित्रमंडळी प्रतिवर्षाप्रमाणे ही ब्राह्मणाच्या जागामध्ये एक दिवस काय ते एकाचम्या पूजनाने करून ते समस्त मित्रमंडळीला काय जेवण वाढायचे म्हणजे ब्राह्मण भोजन करायच्या काय पद्धती आहे त्याप्रमाणे आज यथाशक्ती यथाविधी समस्त मित्र मित्रमंडळी इथे येऊन उपस्थित राहून आतापर्यंत तुझ्या सेवाने यथाशक्ती यथाविधी केलेली आहे. केलेल्या सेवामध्ये कोणाकडून काही चूक अपराध झाला तर क्षमा करून केलेल्या सेवाची संपूर्ण फला गावावाडीतल्या समस्त मित्रमंडळीला समस्त कुटुंबात प्राप्ती करून द्या. प्रत्येक कुटुंबामध्ये काय छोटा मुला मुली आहे त्यांना पुढील आयुष्यात चांगल्याप्रमाणे आयुरारोग्य प्राप्ती करून देऊन शिक्षणामध्ये यशोकीर्ती प्राप्ती करून द्या. कोणाला काही आदित्यादी नवग्रह देवतांच्या काही दोष असला तर ग्रहचार दोष असला तर किंवा साडेसात शनीचा दोष असेल समस्त दोष निवारणासाठी काय पिंपळाकडे बारा प्रदक्षिणा काढायच्या प्रमाणे काय धर्मसिंधूमध्ये उल्लेख आहे त्याप्रमाणे कोणाला काही अडीअडचणी ग्रहमानाच्या अडीअडचणी आहे त्या माणसाने येऊन तुझ्या पायाकडे शरण आलेल्या वेळात त्यांच्या काही अडीअडचणी निवारण करून त्यांना चांगल्याप्रमाणे सुखा समृद्धी शांती प्राप्ती करून द्या. प्रत्येक कुटुंबातला प्रत्येक मंडळीला अन्न वस्त्र आयुरारोग्य प्राप्ती करून द्या. प्रत्येकाने करायच्या उद्योगधंदा नोकरीमध्ये यशोकीर्ती प्राप्ती करून द्या. कोणाच्या घरामध्ये विवाहासाठी मुलामुली आहे त्यांना लवकरात लवकर चांगल्याप्रमाणे वधू आणि वरा प्राप्ती करून देऊन लवकरात लवकर मंगळकार्य प्राप्ती करून द्या. घरातला जाणता मंडळीला चांगल्याप्रमाणे सदृढ आयुरारोग्य प्राप्ती करून देऊन आज काय तुझ्या सेवा केलेली आहे त्याच्यापेक्षा अजून अधुरीप्रमाणे पुढच्या वर्षात तुझ्या सेवा करायच्या शक्ती आणि बुद्धी समस्त कुटुंबाला प्राप्ती करून देऊन समस्त कुटुंबाला उत्तरोत्तर अभिवृद्धी आणि कल्याण करून देणे बरा करून द्यावा. आहे जागेदार ब्राह्मण देवताभ्यो नमः, समस्त परिवार देवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. मनोरथ प्रार्थनां समर्पयामि.
गाईज सगळे कसे बसलेत बा,
याला वाडीतून रवींद्र देसाई यांनी आपल्यातर्फे पाच हजाराचे देणगी जाहीर केलेली आहे, त्याचेही आम्ही आभारी आहोत.
हे बघा सगळी आता गडबड सुरू झाली आहे. गाईज हे बघा आता जेवणाची वेळ झाली आहे आणि सगळे कसे बसलेत बघा जेवणासाठी. आधी तुम्ही बघितलं असाल स्टार्टिंग स्टार्टिंगला कोणच नव्हतं आणि आता बघा सगळी गडबड सुरू आहे.
तो आता आरती आणि झाली आहे म्हणून त्याच्यानंतर वाढलंय. तर आता सगळे जेवणार आहेत. ताई बघा, ताई पण आता वाढते सगळ्यांना. असे इथे सगळे बसले आहेत. गाईज हे बघा, आता इथे दुसरी पंगत बसली आहे.
हे बघा आता आम्ही जेवायला बसलोय. हॅलो.
स्पेशल चटई घालून बसलोय.
हम्म
म्हणजे कसं तसं साफ आहे पण माझा ड्रेस चांगला आहे ना.
हम्म चांगलं आहे.
वाटाण्याचा कुर्मा आहे ना हा,
मित्रांनो हे बघा आता जेवणात आहे डाळ भात, इथे आहे कढी, इथे आहे कोशिंबीर आणि बीट पण आहे त्याच्यात, इथे कुर्मा आणि ही जिलेबी आणि हिने लोणचं पण घेतलंय, तेव्हा आंबट आंबट लोणचं. आणि हे बघा आता आई पण बसली आहे.
हाय. तर आम्ही प्रणवने सांगितलं तसं जेवायला बसलोय, जेवतोय. लास्ट पंगत आहे I guess. आणि दाखवते मी तुम्हाला पंगत कशी हे आहे. मी परत जिलेबी मागून घेतले कारण जिलेबी खूप छान आहे. इथे आई बसली आहे, आई जेवते. ही काकी, बाबूची आई वगैरे, ही इथे काकी बसली आहे. सगळे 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 जेवतायत. I guess he last पंगत आहे. आणि इकडे बघा कोण ओळखीचं दिसतंय का. <laughs> इथे कोण कोण बसल्यात? का प्रसाद काका बसल्यात, बाबा बसल्यात, बाबा काका बसल्यात. असं सगळं चालू आहे. हे इथे एवढे प एवढेच पत्रे घातले त्याच्यामुळे त्या साईडने ऊन लागेल म्हणून हे घालावं लागलं. तर सगळं आहे. तर आम्ही जेवतो, थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला परत. छान झाला कार्यक्रम, खूप छान, दरवेळीप्रमाणेच. गेल्या वेळी मी बोललेले गाव जेवण झालंय आमच्या घरात, गाव जेवण,
गाव जेवण आहे काय आमच्याकडे गाव जेवण.
पण ते गाव जेवण नाही आहे, ते ब्राह्मण भोजन ना ग, ब्राह्मण भोजन आहे. तर सॉरी, जरा मिस्टेक झाली. तर भेटू आपण थोड्या वेळाने.
So guys, that's it for today's vlog. आज तुम्ही बघितलात हा कार्यक्रम आमचा कसा झाला तो, आणि मी पण तुम्हाला सगळं काही दाखवलेलं आहे. मग कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते. आणि आता हे बघा, इकडे आमचं त्या आधीचं दुकान होतं ना, ते पण डिमॉलिश केलं आहे. आणि आता हा रस्ता बघा, आणि फक्त हा आमच्या घरापर्यंत झाला आहे, पुढे नाही. सो हे एक मस्त आणि खूप जास्त चांगली गोष्ट झाली आहे. आणि इथे आमचं आधी दुकान होतं, जर तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो. आणि हे पण आता फुल डिमॉलिश केलं आहे. आणि तो एरिया आपला रायकराच्या देवाचा आहे, तिथेच आज आपला ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम होता. सो जर हा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल आणि मी केलेला व्लॉग जर आवडला असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.